नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार, माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी रेसिपी तुम्हाला दाखवत आहे ती म्हणजे आवळ्याचं लोणचं. आता आवळ्याचा सीझन सुरू आहे, बाजारात ताजे आवळे मिळतात. हा आवळा चवीला नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. तर चला आज आपण अगदी घरच्या घरी मसाला बनवून चविष्ट आणि इन्स्टंट आवळ्याचं लोणचं कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपीला लगेच सुरुवात करूया. आवळे मोठ्या साईजचे, किंचित लालसर रंगावर असलेले, डाग नसलेले आवळे घ्यायचे. थोडेफार डाग या आवळ्यावर राहतात. सगळे आवळे 20 मिनिटे पाण्यात ठेवले होते, चाळणीवर काढून घेतले. सगळे आवळे चांगले पुसून घ्यायचे. थोड्या वेळ पंख्याच्या हवेत ठेवा, म्हणजे यामध्ये पाण्याचा अंश राहणार नाही. जरी ही इन्स्टंट आवळ्याची रेसिपी असली तरीही ती जास्तीत जास्त काळ टिकण्यासाठी आपण काळजी घ्यायलाच हवी. एका भांड्यामध्ये मी पाणी घेतले, पाण्यावर चाळणी ठेवली आणि त्यामध्ये ही आवळे आपण 10 मिनिटे वाफवून घेऊ. आवळे वाफवल्या जात आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला घरच्या घरीच तयार करू. त्यासाठी लागणारे जिन्नस: जिरं 1 टेबलस्पून, ओवा 1 चमचा, पाव चमचा मेथी, लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या, अर्धी वाटी मोहरी, 2 टेबलस्पून मीठ, पाव चमचा कलोंजी, 2 टेबलस्पून सोप, 1 टेबलस्पून तिखट, अर्धा टेबलस्पून हळद. पॅनमध्ये जिरे किंचित थोडं भाजून घ्यायचे सगळ्या वस्तू. आता यामध्ये सोप घालायची. सगळे जिन्नस मीडियम गॅसवर भाजायचे. मोहरी घालून घेऊ, मेथी, ओवा, दालचिनीचा 1 इंच तुकडा, 4 लवंग आणि 5-6 मिरे घेऊ.
1 टेबलस्पून धने. सगळे साहित्य मॉइश्चर जाईपर्यंत भाजून घ्यायचे, थंड करायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये रवाळ टेक्स्चरवर वाटून घ्यायचे. हा मसाला तुम्ही कोणत्याही लोणच्यासाठी वापरू शकता. बघा, असा हा रवाळ वाटून घेतला आहे. आपले आवळे शिजलेले आहे, तरीही आपण चेक करून घेऊ. 10 मिनिटात हे चांगले शिजतात. गॅस बंद करू, थंड करून बाहेर काढू आणि याचे अशा पाकळ्या मोकळ्या करून घेऊ. अलगद ह्या पाकळ्या मोकळ्या होतात. मी इन्स्टंट याच्यासाठीच म्हटलं तुम्हाला की यामध्ये थोडा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे हे लोणचं जास्त काळ टिकत नाही. पण तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली तर हे लोणचं 2 महिने सहज टिकतं, पण चवीला खूप छान लागतं आणि लगेच आपण खायला घेऊ शकतो, मुरायला ठेवायची गरज पडत नाही. अशा प्रकारे सगळ्या पाकळ्या मी करून घेतल्या. एका मोठ्या भांड्यामध्ये ह्या पाकळ्या आपण काढून घेऊ. याला 2 टेबलस्पून मीठ लावून घेऊ. मिक्स करून घ्यायचं. अर्धा टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून तिखट, 1 टेबलस्पून हा वाटलेला मसाला. सगळे जिन्नस मिक्स करून घेऊ. चमचा पण कोरडा घ्यायचा. सगळं जर तुम्ही पाण्याचा अंश नाही ठेवला तर हे लोणचं बराच काळ टिकतं. आता यासाठी लागणारी फोडणी करून घेऊ. 2 पळी तेल घेतले, शेंगदाणा तेल घेतले मी, तुम्ही सरसोचं तेल पण घेऊ शकता.
तेल चांगलं गरम करून घ्यायचं. चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालू. एक चमचा, छोटा चमचा मोहरी, छोटा चमचा जिरं. मोहरी तडतडली की घालायचं लसणाच्या पाकळ्या आणि कलौंजी. गॅस बंद करून हिंग घालू. ही फोडणी थंड करून घ्यायची. 1 टेबलस्पून साखर घातली. साखर पण आपल्या लोणच्याला प्रिझर्व करते. साखरेमुळे पण लोणचं आपलं खराब होत नाही. लोणच्याची फोडणी थंड करूनच घाला. चांगले मिक्स करून घेऊ. तेल थंड करूनच घालायला हवे. गरम तेल राहिले तर लोणचं खराब होऊ शकतं. लोणचं कोरड्या बरणीमध्ये भरायचं. ही बरणी तुम्ही उन्हामध्ये वाळवून घ्या किंवा मायक्रोवेव्हमध्ये गरम करून घ्या. हे लोणचं जरी 2 महिने तरी आपल्याला टिकायला हवं म्हणून खूप काळजी घ्यायलाच हवी. लोणचं तयार आहे. वर्षभर जरी हे लोणचं टिकत नसलं तरी 2 महिने सहज टिकते. एकदा नक्की करून बघा. थोडी थोडी काळजी घेतली तर हे लोणचं खूप काळ टिकते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका छोट्या बाऊलमध्ये तुम्ही हे लोणचं काढून ठेवा, म्हणजे बार बार तुम्ही.